तळेवाडीतील महिला मंडळ म्हणजे भजनाचा एक प्रयोग करतोय आणि तो तुम्हाला आवडेल असं गृहीत धरते. Thank you, thank you. भजन म्हणजे सूर, ताल आणि मृदुंग याची एकरूपता साधून प्राप्त केलेला ब्रह्मानंद. भजन म्हणजे परमेश्वराचे नामस्मरण, अंतरात्म्याची प्रसन्नता आणि मनाला पॉझिटिव्ह करणारी ऊर्जा म्हणजे पण भजन. दुःखाचा विसर पडायला लावणारी शक्ती म्हणजेही भजन. मनातील वाईट विचार काढून टाकण्याचे साधन एवढंच काय, पण देवाला भुरळ घालून प्रसन्न करून घेण्याचा सोपा मार्ग म्हणजे भजन. आज तोच प्रयत्न आम्ही नाद तळेवाडीतील महिला करीत आहोत आणि हे भजन आहे आपलं श्रीरामावर आधारित. आता श्रीराम म्हणजे काय, तर 15व्या शतकात मुघलांनी राम जन्मभूमीवर बाबरी मस्जिद बांधली आणि ही मस्जिद बांधून 5 शतकानंतर यावर्षीच म्हणजे 22/1/2024 रोजी अयोध्येत रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि हा सोहळा संपूर्ण भारतात टीव्हीवर पाहिला.
मला पाठवशील ना मग मी नाही करत.
एवढंच काय, पण आपण सर्वांनी पण मोबाईलवर, व्हॉट्सअपवर आणि स्टेटसवर रामलल्लाच्या मूर्तीचे फोटो आणि व्हिडिओ ठेवले. म्हणून आम्ही हा कार्यक्रम श्री रामावर आधारित करीत आहोत. हिंदू धर्मानुसार भगवंत रामाचे नाव हे पवित्र आणि शक्तिशाली मानले जाते. रामाच्या नावाचा जप केला तर संपूर्ण जीवनात दुःख कमी होते, एवढेच नाही पण भूतबाधा पण होत नाही आणि मोक्ष प्राप्तीसाठी देखील रामाचा जप केला जातो. म्हणूनच बारशात पण रामाचे नाव घेतले जाते आणि काला म्हणतात आणि मृत्यूनंतरही मोक्ष मिळण्यासाठी आपण रामाचे नाव घेतो. आपल्याला एक कथा तर प्रचितच आहे. वाल्या कोळी यांनी अनेक पापे केली. नारद मुनींनी त्यांना विचारले, तुम्ही एवढं पाप केलं, तुझे कुटुंब तुझ्या पापात सहभागी होईल काय? वाल्या कोळीने आपल्या बायकोला आणि मुलांना विचारलं, तुम्ही माझ्या पापात सहभागी होणार का? तेव्हा त्यांनी त्यांच्या कुटुंबाने सांगितलं, मुलांनी बायकोने, आम्ही तुमच्या पापात सहभागी होणार नाही. मग वाल्या कोळी आपले गेले, नारद मुनींना विचारलं की मला माझ्या पापात कोणच सहभाग होत नाहीये, मग मी मोक्ष मिळण्यासाठी काय करू? तेव्हा नारदाने सांगितलं त्यांना की तुम्ही रामाचा जप करा. पण वाल्या कोळीला रामाचं नाव घेता पण येईना. मग तेव्हा नारद मुनींनी काय सांगितलं की तुम्ही मरा मरा म्हणा.
बॅटरी उतरले.
मग मरा मरा म्हणता म्हणता त्याचं रूपांतर वाल्या कोळीनं रामात केलं आणि त्याच्यानंतर ह्याच वाल्या कोळीनी वाल्मिकी ऋषी झाले आणि त्यांनी रामायण लिहिलं आणि त्यानंतरच हे रामायण घडलं आणि रामाबद्दल आपल्याला सर्व काही माहिती आहे. रा या उच्चाराने, रा म्हटल्यावर आपलं तोंड उघडलं जातं. रा या उच्चार, हा उच्चार केला तर आपली वाईट शक्ती ही बाहेर जाते आणि म उच्चार जेव्हा करतो तर म ला आपण तोंड बंद करतो, आपले ओठ आपोआप बंद होतात. म्हणजे तर काय, तर वाईट शक्ती गेली की आपल्या पूर्ण पूर्ण मन हे प्रसन्न राहतं. आणि अशाच याच्यावर आम्ही हे रामाचं भजन करत आहोत.
नाद निर्मितो मंगलधाम श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद राम श्रीराम जय राम जय जय राम. त्रिभुवन तारक आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. सुखकारक हा आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. श्रद्धा जेथे तेथे राम श्रीराम जय राम जय जय राम. शांती जेथे तेथे राम श्रीराम जय राम जय जय राम. सबुरी ठाई आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्याचे सुंदर धाम श्रीराम जय राम जय जय राम. पुरुषोत्तम परमेश्वर राम श्रीराम जय राम जय जय राम. भक्तिभाव तेथे राम श्रीराम जय राम जय जय राम. आत्म्या ठाई आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. चराचरातील स्फूर्ती राम श्रीराम जय राम जय जय राम. निर्गुण सुंदर आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. जे जे मंगल तेथे राम श्रीराम जय राम जय जय राम. सुमंगलाची पहाट राम श्रीराम जय राम जय जय राम. सृष्टीचे या पालन राम श्रीराम जय राम जय जय राम. कर्तव्याचे पालन राम श्रीराम जय राम जय जय राम. दुःख निवारक आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम सुखदायक राम श्रीराम जय राम जय जय राम. सकल सुखाचा सागर राम श्रीराम जय राम जय जय राम. कौसल्या सुत हृदय निवास श्रीराम जय राम जय जय राम. सीतापती कैवल्य प्रमाण श्रीराम जय राम जय जय राम. पत्नी परायण सीताराम श्रीराम जय राम जय जय राम. आदर्शाचा आदर्श राम श्रीराम जय राम जय जय राम. एकवचनी हा देव महान श्रीराम जय राम जय जय राम. अयोध्यापती योद्धा राम श्रीराम जय राम जय जय राम. रघुपती राघव राजा राम श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे. राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन को सुनाऊंगी, मीठे मीठे मैं भजन को सुनाऊंगी, मेरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे. मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी, प्यारी प्यारी राधे प्यारे श्याम संग आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. राम नाम का पी के प्याला,
जय श्री राम, जय श्री राम.
राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.